ही पुस्तिका काढण्याचं काय कारण? म्हणजे दलालीची दलदल.
तर गेल्या अडीच वर्षामध्ये पन्नास ते साठ हजार कोटीचा भ्रष्टाचार झाला, नाही तर दलाली घेतली असं आमचं ठाम मत आहे की या विषयावर सरकारने आता बोललं पाहिजे, याला उत्तर दिलं पाहिजे. पण एकत्र आल्याशिवाय या माजलेल्या सरकारला आपल्याला जमिनीवर आणता येणार नाही.
धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यावर काय रणनीती असेल किंवा काय म्हणणं आहे तुमचं?
नैतिकता दाखवण्याची जबाबदारी त्यांच्या प्रती काय दाखवतील असं वाटत नाही आणि हे सरकार सुद्धा नैतिकतेच्या जवळपास कुठंच नाही असं मला वाटतं. अनैतिक सरकार आहे.
नमस्कार, मी मनोज भोयर, मॅक्स Maharashtra मध्ये Rohit Pawar यांचं स्वागत आहे. विधिमंडळाच्या या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये पहिल्याच दिवशीचा एक चेहरा म्हणून ते पुढे येत आहेत. तुमच्या पुस्तिकेचं नाव दाखवा. ही पुस्तिका काढण्याचं काय कारण? म्हणजे दलालीची दलदल अशी एक पुस्तिका त्यांनी या विधिमंडळामध्ये सादर केली. कोणते महत्वाचे मुद्दे यात आहेत?
हे याच्यामध्ये काय की अडीच वर्ष जेव्हा महायुतीची सरकार होतं आपल्या राज्यामध्ये, आता आत्ता सुद्धा महायुतीचं सरकार आहे, पण गेल्या अडीच वर्षामध्ये पन्नास ते साठ हजार कोटीचा भ्रष्टाचार झाला, नाही तर दलाली घेतली असं आमचं ठाम मत आहे. पुराव्यासकट सगळं गेले अडीच वर्ष जेव्हा महायुतीचं सरकार त्याच्यामध्ये होतं, त्याच्यामध्ये आपण हॉस्पिटलचा म्हणजे त्याच्यामध्ये ॲम्ब्युलन्सचा घोटाळा घेतलेला आहे, M S R D C आहे, M S I D C आहे, त्याच्याचबरोबर पुणे रिंग रोडचा घोटाळा त्याच्यामध्ये घेतलेला आहे, आदिवासी विभागाचा घोटाळा आहे, त्यानंतर पी डी एस विभागाचा घोटाळा, असे अकरा विषय याच्यामध्ये घेतलेले आहेत.
त्याचा काळ कुठला होता? अच्छा,
त्यामुळे आमचं मत आहे की या विषयावर सरकारने आता बोललं पाहिजे, याला उत्तर दिलं पाहिजे. त्यातले काही मुद्दे या सरकारने घेतलेत, पण ते कशा पद्धतीने घेतलेत की फक्त शिंदे साहेबांना अडचणी आणण्यासाठी ठराविक मुद्दे घेतलेत. आमचं मत आहे की देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहेत, त्यांनी एका विषयाच्या बाबतीत धाडस दाखवलं असेल त्याचं अभिनंदन करतो, पण हे अकरा जे अकरा मुद्दा त्याच्यामध्ये त्या ठिकाणी तुम्ही घेतला पाहिजे. पण फक्त नेत्याला कुरघोडी करण्यासाठी ठराविक तुम्ही घेऊन त्यात सुद्धा फक्त स्थगिती देता, खोलात तुम्ही जात नसाल तर योग्य नाही. आता हे अकरा
कुठले मुद्दे महत्वाचे? म्हणजे सगळेच मुद्दे तुमच्या दृष्टिकोनातून महत्वाचे असतील, पण एक चार खाती की ज्याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला असं तुमचा दावा आहे
आरोग्य विभागामध्ये आता ठीक आहे, एक त्यांनी जे मेकॅनायझेशनचा मुद्दा, हा तानाजी सावंतांचा मुद्दा त्यांनी मेकॅनायझेशनचा घेतला, तो मुद्दा आम्ही घेतला होता.
तानाजी सावंत असताना,
पण त्यात अजून एक ॲम्ब्युलन्सचा घोटाळा साडेसहा हजार कोटीचा, त्याच्या बाबतीत मात्र अजून काही चर्चा झालेली दिसत नाही या सरकारमध्ये. त्याच्याचबरोबर एम एस I D सीमध्ये चौदा हजार कोटीचा भ्रष्टाचार आहे. M S I D C म्हणजे पी डब्ल्यू डी विभाग जो आहे त्याचा एक वेगळा विभाग त्यांनी काढलेला आहे, त्याच्यातून मोठे प्रोजेक्ट तिथे दिले जातात, त्यात चौदा हजार कोटीचा भ्रष्टाचार आहे. एम एस आर डी सीचा तेरा हजार कोटीचा आहे आणि त्याच्याचबरोबर काही आदिवासी समाज ह्याच्यामध्ये पाचशे, तीनशे, चारशे कोटीचे असे काही भ्रष्टाचार त्याच्यामध्ये आहे. आता बारावा मुद्दा आलेला आहे. दलाली कशी असते बघा की आता गुजरातची एक कंपनी आहे, आता तुम्हाला मला सगळ्यांना म्हणजे सामान्य लोकांना प्रत्येक व्यक्तीला त्यांच्या गाडीच्या मोटरसायकलच्या नंबर प्लेट बदलायच्या. आता एक गुजरातची कंपनी, गुजरातला ती कंपनी ती नंबर प्लेट एका मोटरसायकलची एकशे साठ रुपयाला विथ टॅक्सेस देते आणि Maharashtra मध्ये तीच कंपनी गुजरातची Maharashtra मध्ये त्याच मोटरसायकलला पाचशे वीस रुपयाला ती नंबर प्लेट देते. हा फरक जर काढला आणि जर आपण मोटरसायकलची संख्या Maharashtra ची घेते, दोन हजार कोटी रुपये अतिरिक्त हे गुजरातच्या कंपन्या तिथं जाणार आहे. म्हणजे हे दोन हजार कोटी कोणाची दल्ला तरी दलाली तरी मिळाली, नाहीतर कुठेतरी माझं असं मत आहे की त्या गुजरातच्या कंपनीला पाठबळ हे Maharashtra च्या गरिबाच्या पैशावर दिलं गेलं असं आमचं मत आहे.
सरकारचे यावर काही म्हणणं आहे? पहिल्या दिवशी काही उत्तर देण्याचा प्रयत्न किंवा तुम्ही मांडला,
ते अधिवेशन तसं चाललंच नाही. आता उद्यापासून आम्हाला बोलण्याची संधी त्या ठिकाणी दिली जाईल आणि हे सरकार निगरगट्ट झालेलं आहे, त्यांना कशाचाच काही फरक पडत नाही, आकडे जितके आलेले आहेत नाही.
पण कुठेतरी काही कॉग्निझन्स घेतला त्यांनी?
आता उद्यापासून आपण बघूया त्या बाबतीत ते काय बोलतात. पण दुर्दैव असं की मुख्यमंत्री साहेबांचे जे डिपार्टमेंट आहे त्यांचे अधिकारी त्यांना खोटं सांगतात आणि ते खोटं सांगितल्यामुळे काल पत्रकार परिषद जेव्हा त्यांनी घेतली त्यांनी Maharashtra ला खोटं सांगितलं. त्यांनी ह्याच्यामध्ये जे आकडे सांगितले की Maharashtra सगळ्यात स्वस्त आहे या याच्याबद्दल नंबर प्लेटच्या बाबतीत रेट विथ टॅक्सेस आहे असं काही नाही. विथ टॅक्सेस हे पाचशेच्या पुढे जातं आणि विदाऊट टॅक्सेस साडेपाचशेला आहे. त्यामुळे कुठेतरी दिशाभूल लोकांची झाली. उद्या आम्ही अधिवेशनामध्ये हा मुद्दा घेऊ.
पण तुम्ही ऑर्गनाईज आहात की तुम्ही एकट्याने खिंड लढताय या मुद्द्यावरती?
नाही, ठीक आहे, माझ्या हातात जे आहे त्या पद्धतीने आम्ही लढत आहोत. काही आमदार लढतात, काही नेते लढत आहेत. हो, तुम्ही म्हणता ते खरं आहे. विरोधी पक्ष म्हणून सर्व नेते एकत्रित येऊन, सर्व पक्ष एकत्रित येऊन लढण्याची आज जरूरत आहे. उद्यापासून कदाचित तसं काय होताना आपल्या सगळ्यांना बघावं लागेल, पण एकत्रित आल्याशिवाय या माजलेल्या सरकारला आपल्याला जमिनीवर आणता येणार नाही.
तुमची काही बैठक की विधानसभेमध्ये प्रत्येक अधिवेशनाच्या अगोदर एक रणनीती ठरत असते विरोधी पक्षाची, तशी काही एक सामायिक रणनीती ठरलेली आहे?
अजून तरी नाही, पण चर्चा त्या बाबतीतली थोडीशी काही आमदारांबरोबर तिथं झालेली आहे आणि लवकरच माझं मत आहे की सगळ्या नेत्यांनी एकत्रित बसून विरोधी पक्ष नेत्याचं नाव पुढं करावं, आक्रमक असावा, अनुभवी असावा आणि लवकरात लवकर नाव जाहीर करून विरोधी पक्ष नेता जेव्हा आपल्याला येईल तर नक्कीच त्याचा फायदा आम्हा सगळ्यांना होईल.
उद्धव ठाकरे गटाचे विरोधी पक्षनेते झाले तर चालणार आहेत तुम्हाला?
हे बघा, माझं एकच मत आहे की उद्धव ठाकरे साहेबांच्या पक्षातला जर एखादा विरोधी पक्ष नेता होत असेल तो सुद्धा आक्रमक असेल आणि अनुभवी असेल, अभ्यासू असेल, तर मी एवढंच म्हणेल की आज कुठल्या पक्षाला ते पद मिळतं याच्यापेक्षा अशा व्यक्तीला द्या की जो भिडायला तयार आणि घाबरत नाही.
भास्कर जाधव यांचं नाव पुढे येते, पूर्वी तुमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये होते.
नाही नाही ते येत असतील तर त्यांचं ते आक्रमक आहेत, अभ्यासू आहेत आणि आमच्या नेत्यांनी जर त्यांचं नाव अप्रूव्ह केलं नाही तर उद्धव ठाकरे साहेबांच्या पक्षाला पाठबळ दिलं, काँग्रेसने दिलं आणि त्यात भास्कर जाधव साहेबांचं नाव पुढे येत असेल तर उलट मनापासून त्या गोष्टीचं स्वागतच केलं पाहिजे.
धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यावर काय रणनीती असेल किंवा काय म्हणणं आहे तुमचं? कारण आता त्यांच्या म्हणजे करुणा मुंडेंची बातमी खूप गेल्या दोन तीन दिवसांपासून चालू होती की आज त्यांचा राजीनामा होणार आहे सोमवारी, पण विरोधी पक्षनेत्यांची भूमिका नेमकी काय आहे?
नाही, विरोधी पक्ष म्हणजे आमची भूमिका आहे की त्यांनी नैतिकता नैतिकता दाखवत कुठेतरी राजीनामा हा दिला पाहिजे. तसं बघितलं तर आर आर आबांनी राजीनामा दिला होता, अजितदादांनी राजीनामा दिला होता आणि हे सगळं होत असताना नैतिकता दाखवण्याची जबाबदारी त्यांची आहे, पण ते काय दाखवतील असं वाटत नाही. आणि हे सरकार सुद्धा नैतिकतेच्या जवळपास कुठंच नाही असं मला वाटतं. अनैतिक सरकार आहे आणि त्यामुळे या सरकारकडनं पण अपेक्षा करणं ते काही योग्य नाही. पण आमची भूमिका आहे लढलं पाहिजे, आम्ही ते लढत राहू.
माणिकराव कोकाटे मंत्री या राज्याचे, त्यांच्या संदर्भातली जी काही शिक्षा कोर्टानं दिलेली आहे. त्या संदर्भात ते स्टे घेण्याचा प्रयत्न करतात हायकोर्टाकडून. पण अशा पद्धतीने शिक्षा होत असेल तर मग तुमची भूमिका या अर्थसंकल्पीय अधिवेशनात काय?
नाही, आम्ही त्याचा विरोध केलाच आहे. त्यांना स्थगिती अजून मिळालेली नाही, स्टे मिळालेला नाही.
नाही.
त्यांचं काही सिव्हिल मॅटर नाही, ते क्रिमिनल मॅटर आहे. ते सुद्धा सरकारला गंडा घातलेला आहे, खोटी माहिती त्या ठिकाणी दिली आहे, सरकारचा पैसा तिथं वापरला गेलेला आहे. आणि याच्यात राहुल गांधींना तुम्ही एका दिवसात तिथं राजीनामा द्यायला लावता आणि या बाजूला Maharashtra मध्ये एका नेत्याला स्थगिती नसताना सुद्धा कोर्टाकडनं तुम्ही दहा दहा वीस वीस दिवस त्याच्यामध्ये घालवता. म्हणजे या सरकारला कोणाचाच राजीनामा घ्यायचा नाही, कोणालाच नाराज, नेत्यांना नाराज करायचं नाही. Maharashtra ला नाराज केलं तरी चालेल, संविधानाला नाराज केलं तरी चालेल, लोकांना नाराज केलं तरी चालेल, पण नेत्यांना नाराज करायचं नाही, अशी भूमिका या सरकारने घेतली असं वाटतं.
धन्यवाद.
Thank you.